पुण्यातील हिट अँड रनचं प्रकरण सध्या देशभरात गाजतंय. एका बड्या बांधकाम व्यावसायिकाच्या मुलानं दारूच्या नशेत बेदरकारपणे आलिशान पोर्शे कार चालवून दोघांना उडवलं. यात दुचाकीवरील तरुण तरुणीचा मृत्यू झाला. या प्रकरणात आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याची सुरुवातीला जामिनावर सुटका झाली होती. शिक्षा म्हणून त्याला तीनशे शब्दांचा निबंध लिहायला सांगितला होता. या प्रकरणानं व्यवस्थेतील अनेक त्रुटी समोर आल्या. आरोपीवर कठोर कलम लावली नाहीत असं काहींचं मत आहे. त्यातून पुणे पोलिसांवर देखील अनेक गंभीर आरोप झाले. या प्रकरणात गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना कळवली नाही म्हणून दोन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन सुद्धा करण्यात आलं. एकूणच व्यवस्थेतील भोंगळ कारभार आणि आरोपी बड्या बापाचा मुलगा असेल तर कायद्याला कसं वाकवता येतं हे या प्रकरणातून दिसून आले. त्यामुळे राज्यभरात जनतेच्या मनात संतापाची भावना आहे. आता पुणे काँग्रेसनं या प्रकरणावर उपरोधिकपणे भाष्य करण्यासाठी भव्य राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचं आयोजन केलंय. अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं पहिलं बक्षीस ठेवण्यात आलंय. या निबंध स्पर्धेसाठी विषय माझी आवडती कार पोर्शे, फरारी, मर्सिडीज, दारूचे दुष्परिणाम, माझा बाप बिल्डर असता तर, मी खरंच पोलीस अधिकारी झालो तर, अश्विनी आणि अनिशचे मारेकरी कोण हे विषय आहेत. बॉलर पब समोर कल्याणी नगर येथेही स्पर्धा संपन्न होणार असून वयोमर्यादा सतरा वर्ष ते अठ्ठावन्न वर्षापर्यंत ठेवण्यात आली आहे. या स्पर्धेचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण पार पडणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.